हां, तर अ, आपण अ, साने गुरुजी रुग्णालय येथे जे चार तारखेपासून नऊ तारखेपर्यंत जे शिबिर आहे त्या शिबिरासाठी आपण जाणार आहोत सर्वजण. इतर मुलांना पण आपण सांगूया आणि त्या ठिकाणी नवीन नवीन गोष्टी आपल्याला अ, शिकायच्या आहेत आणि त्या नवीन गो गोष्टीमध्ये आपल्याला जंगल सफारी असेल किंवा गिर्यारोहण असेल, कवायत असेल, एखादा चित्रपट असेल, कथाकथन असेल, कवी संमेलन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील नवीन काही करायच्या, सीड बॉल निर्मिती असेल, जपानी भाषा असेल. आपल्या शाळेचा उपक्रम जपानी भाषा आहे आणि त्यानंतर आपण सीड बॉल तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारी माती आणि शेण हे सगळं आपल्याला घेऊन तिथं जायचं आहे आणि आठ तारखेला त्या ठिकाणी सादर करायचं आहे. सर्वजण आपण तयार आहात ना? परत एकदा, सर्वजण तयार आहात? आम्ही सर्वजण शिबिराला ओके, बाय.